ह्या प्रयोगाचं नाव काय?
ElectricFan.
हम्म.
जास्त महाग नाही आहेत हे इन्स्ट्रुमेंट्स. मोटर पा एक वीस रुपयाला मोटर भेटते, बॅटरी दहा रुपयाला भेटते, सेल तर आपले नॉर्मली जे आहेत तेच.
हम्म.
स्टँड काय तुम्ही थर्माकोलचं, पुठ्ठ्याचं, कशाचंही बनवू शकता. असं काही नाही आहे की हेच इन्स्ट्रुमेंट इथं दाखवलंय तेच गरजेचे आहेत.
हा, टाकाऊपासून टिकाऊ बनवायचं.
तुम्ही घरी तुमच्या एखादा रायटिंग पॅड पुठ्ठ्याचा जो पहिला यायचा तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्या पुठ्ठ्याला कट करू शकता, त्याच्यावर थर्माकोल बसवून सुद्धा करू शकता. आता हे स्टँड आहे, या स्टँडवर मी ही मोटर बसवली आहे, बरोबर. या मोटरला काय केलं, हा पंखा असा बसवून घेतला, बरोबर, अटॅच केला. आता मला हा पंखा ऑन करायचा आहे, त्याच्यासाठी मला कोणती एनर्जी द्यावी लागेल? तर बॅटरीत कोणती एनर्जी असते? मेकॅनिकल एनर्जी, बरोबर. मग ह्या बॅटरीला मी एका स्विचच्या थ्रू काय केलं, जोडलं.
बघ ना इथं.
एक स्विच घेतला आणि ह्या स्विच थ्रू आपण काय करूया, बॅटरी सोबत कनेक्शन करूया.
सगळं
आता हे कनेक्शन केल्यावर मी हे ऑन केलं, फॅन काय होईल आपला?
चालू.
आम्हाला.